श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 21 जुलै रोजी आहे gurupornima आणि gurupornima निमित्त प्रत्येकाला गुरुचरित्राचं पारायण करायची इच्छा असते. पण श्री गुरुचरित्र हा ग्रंथ अत्यंत प्रसादिक आहे. संकल्प पूर्तीसाठी श्री गुरुचरित्र वाचण्याची पद्धत आहे. त्याचप्रमाणे वाचन पारायण व्हावं. हा ग्रंथ पवित्र वेद समजतात, म्हणून या ग्रंथाचे पारायण कठोर नियमाने करावे. याचे नियम या ग्रंथात दिलेले आहे. हा ग्रंथ 7 दिवसाच्या साप्ताहिक किंवा 3 दिवसातच पूर्ण करावा असा नियम आहे. पण आता तुमच्या घरामध्ये एखादं लहान बाळ आहे किंवा तुम्ही ऑफिसला जात असतील किंवा व्यवसायानिमित्त किंवा इतरही कोणत्या कारणाने तुम्ही घराच्या बाहेर जात असतील आणि तुम्हाला वेळ काढणं शक्य नसेल, तर अगदी दिवसभरामधून आपल्याला 5 ते 7 मिनटं वेळ द्यायचा आहे आणि आपल्याला ही एक छोटीशी सेवा करायची आहे, ज्यामुळे आपल्याला गुरुचरित्र पारायणाचे पूर्ण फळ मिळेल. या ग्रंथाचे पारायण केल्याने एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो. त्याचबरोबर कुठल्याही प्रकारचे आधिव्याधी आजार याच्या वाचनाने नष्ट होतात. याने मनुष्य दुःखमुक्त होतो. घरामध्ये गुरुचरित्र वाचण्याने नकारात्मक वातावरण नाहीसं होतं आणि आनंद, चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते. पितृदोष व वास्तुदोष यावरती उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केल्यास प्रभावी अनुभव येतात. विशिष्ट समस्यावर जसे लग्न, शिक्षण, करिअर, आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणींवर गुरुचरित्र वाचन केल्यास सकारात्मक अनुभव येतात. आपल्या कुंडलीतील ग्रह नक्षत्र, पितृदोष, प्रारब्ध दोष यावर गुरुचरित्र एक रामबाण उपाय असल्याचे जाणकार सांगतात. आणि म्हणूनच आपल्याला गुरुचरित्रातील एक अध्यायाचं पठण करायचं, त्याचबरोबर एक श्लोकाचं सुद्धा पठण करायचं आहे. या दोन्ही सेवेपैकी तुम्हाला जी सेवा सोपी वाटेल ती तुम्ही करू शकतात किंवा या दोन्हीही सेवा केल्या तरीही चालणार आहे. तर तो कोणता अध्याय आहे जो पठण करायचा, त्याचबरोबर कोणत्या मंत्राचा आपल्याला 11 वेळा जप करायचा, त्याबद्दल सविस्तर आणि अतिशय महत्त्वाची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्याला गुरुचरित्रातील 9वा अध्याय पठण करायचं आहे. आता हा 9वा अध्याय पठण करण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. आता हा अध्याय घरातील कोण करू शकतं, तर आई, बाबा, आजी, आजोबा, अगदी मुलं मुलीसुद्धा हा अध्याय जो आहे तो पठण करू शकतात.
हा अध्याय पठण करण्यासाठी आपल्याला एक वेळ ठरवायची आहे. मग तुम्ही सकाळी पठण करू शकतात किंवा संध्याकाळी पठण करू शकतात. फक्त भर दुपारी आपल्याला ही सेवा करायची नाही आहे. अगदी तुम्ही आजपासून सुरू केली तरीही चालणार आहे. ही सेवा तुम्ही 21 दिवस करू शकतात किंवा 11 दिवस ही सेवा करू शकतात. जर आपण गुरुचरित्रातील 9वा अध्याय पठण केलं तर आपल्याला संपूर्ण गुरुचरित्र पारायणाचे फळ मिळते व आपल्या घरात कधीच कसलीच कमतरता राहत नाही. तसे आपल्या कुटुंबावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकटसुद्धा येत नाही. आता जर तुम्ही ही सेवा सुरू केली आणि मध्येच मासिक धर्म किंवा सुतक सुयर असलं तर तुम्ही काय करायचं, तर तुम्हाला त्या कालावधीमध्ये ही सेवा करायची नाही आहे. ते दिवस सोडून झाल्यानंतर पुन्हा तुम्ही ही सेवा जी आहे ती सुरू करू शकतात. तुम्ही फक्त पूर्ण श्रद्धेने त्या सेवेला सुरुवात करा. स्वामी महाराज ती सेवा आपल्याकडून बरोबर करून घेतील. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकाच्या आयुष्यात अनेक समस्या, संकटं असतात. एक संकट संपलं की लगेच दुसरं संकट समोर येऊन उभं राहतं आणि आपण या संकटांपासून मुक्ती मिळवण्यासाठी अनेक उपाय देखील करतात, पण आपल्याला त्याचा काहीही फायदा होत नाही. पण जेव्हा आपण सेवा करतो, कष्ट करतो आणि त्याचबरोबर उपाय करतो, तर तेव्हा स्वामी कृपेने आपल्या आयुष्यात असणारे सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व संकट दूर होतात. तुम्ही बऱ्याचदा ऐकलं असेल की काही लोक म्हणतात, मी स्वामींची खूप भक्ती करतो, सेवा करतो, श्रद्धेने पूजापाठ करतो, पण तरीसुद्धा स्वामी माझी कोणतीही इच्छा पूर्ण करत नाही. जसे आपल्या आईकडे आपण एखाद्या गोष्टीकरता हट्ट करतो, पण आपली आई आपल्याला तेच देते जे आपल्याकरता योग्य असेल, आपल्याकरता चांगलं असेल. तसंच स्वामी माऊली पण आपल्याला तेच देतात जे आपल्याकरता योग्य आहे. वेळ लागेल, पण जे आपल्याकरता योग्य आहे ते आपल्याला स्वामी माऊली नक्कीच देणार आहेत. अगदी आपल्या तोडक्या मोडक्या सेवेनेही स्वामी माऊली आपल्यावर प्रसन्न होत असतात आणि आपल्या मनातल्या प्रत्येक इच्छासुद्धा ते पूर्ण करतात. ज्यांच्या घरामध्ये गुरुचरित्राचं पारायण केलं जातं त्यांना अनुभव आल्याशिवाय राहत नाही आणि तुम्हालासुद्धा अनुभव घ्यायचा असेल तर तुम्हीसुद्धा गुरुचरित्रातील 9व्या अध्यायाचं पठण करा. सेवा सुरू करण्या अगोदर आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय करताना आपल्याला तो अग्नीच्या साक्षीने करायचा असतो. आता जर तुम्हाला हा अध्याय पठण करणं शक्य नसेल, त्यांनी यूट्यूबवर लावून दिलं, हात जोडून बसून जायचं आहे तुम्हाला आणि तुम्ही श्रवण केलं तरीही चालणार आहे.
आता तुम्ही ऑफिसला जातात किंवा कामानिमित्त बाहेर जातात, तुम्हाला गुरुचरित्रातला 9वा अध्यायसुद्धा पठण किंवा श्रवण करणंसुद्धा शक्य नसेल, त्या लोकांनी एक श्लोकी गुरुचरित्राचे पठण केले तरीही चालणार आहे. आता तुम्हाला एक श्लोकी गुरुचरित्राचं पठण किती वेळा करायचं आहे, तर तुम्ही 11 वेळा किंवा 108 वेळा पठण केलं तरीही चालणार आहे. अगदी छोटासा श्लोक आहे हा आणि हा श्लोक जेव्हा आपण पठण करणार तेव्हा आपल्याला तो मोठ्याने पठण करायचं, जेणेकरून आपल्या घरामध्ये असणारे इतर सदस्य आहेत त्यांच्यासुद्धा कानावर त्याचे श्लोकाचे जे शब्द आहेत ते पडतील आणि त्यांनासुद्धा त्या सेवेचं पुण्यफळ हे प्राप्त होणार आहे. दत्ताचा अवतार झाला कलयुगी श्री पाटपीठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती, करंज ग्रामांतरी तीर्थे हिंडत पातला, भिलवाडीचिये संगमा, तेथून मठ गणगापुरी वसेवारी दिनांचे श्रमा. हा श्लोक मी तुम्हाला स्क्रीनवर पण दाखवणार आहे, जेणेकरून तुम्ही तिथे पाहूनसुद्धा ह्या श्लोकाचं पठण करू शकता. तर असा हा श्लोक 11 किंवा 108 वेळा आपल्याला बोलायचा आहे. या एका श्लोकामध्ये संपूर्ण गुरुचरित्राचे सार आहे, त्यामुळे या एका श्लोकामुळे संपूर्ण गुरुचरित्राचे पुण्यफळ आपल्याला प्राप्त होतं. ह्या एका श्लोकाचे दररोज आपल्याला पठण करायचं आहे. ही सेवा तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी करू शकतात. 11 दिवस किंवा 21 दिवस ही सेवा तुम्ही करू शकता. ही सेवा सुरू करण्या अगोदर आपल्याला आपल्या इथे असणाऱ्या स्वामींच्या मठामध्ये किंवा केंद्रामध्ये जायचं आहे. जाताना एक नारळ आणि खडीसाखर घेऊन जायची आहे आणि आपण कोणती सेवा करणार आहे, त्याचबरोबर आपल्या मनातली जी इच्छा आहे ती आपल्याला स्वामी महाराजांना बोलायची. आता तुमच्या इथे स्वामींचा मठ नाही आहे, केंद्र नाही, मग काय करायचं? मग तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या स्वामी महाराजांसमोर आपल्याला संकल्प हा घ्यायचा आहे की आपण कोणती सेवा करणार आहेत आणि आपल्या मनातली कोणती इच्छाही आहे आणि त्यानंतर आपण ह्या सेवेला सुरुवातही करू शकतो. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे. ही सेवा केल्यामुळे आपल्या मनातल्या प्रत्येक इच्छा तर पूर्ण होतातच होतात, पण त्याचबरोबर आपल्या कुटुंबावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकटसुद्धा येत नाही. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकालाही उच्च कोटीची सेवा करण्याची संधी मिळेल, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.